अपराध म्हणजे नेमकं काय? जाणून घ्या, नाहीतर कायदा सांगेल. अपराध म्हणजे what is crime? Offence. अपराध ऑफेन्स म्हणजे असा कृत्य ॲक्ट किंवा दुर्लक्ष ऑमिशन जे कायद्याने मनाई केलेले असते आणि ज्यासाठी शिक्षा ठरवलेली असते. म्हणजेच जर एखादी व्यक्ती कायद्याच्या विरोधात वागते आणि त्या कृतीसाठी कायद्यात शिक्षा निश्चित आहे, तर त्या कृतीला अपराध म्हणतात. उदाहरणे: खून करणे बी एन एस कलम एकशे एक जुना I P C तीनशे दोन. चोरी करणे बी एन एस कलम तीनशे तीन जुना I P C तीनशे एकोणऐंशी. फसवणूक करणे बी एन एस कलम तीनशे अठरा जुना I P C चारशे वीस. बलात्कार करणे बी एन एस कलम त्रेसष्ट जुना I P C तीनशे पंच्याहत्तर. कायद्याच्या दृष्टीने अपराधाचे घटक. Essential elements of crime. एक, मानसिक हेतू, मेन्स रिया म्हणतात त्याला. गुन्हा करण्यामागे हेतू किंवा विचार असणे. दोन, कृत्य ॲक्टस रियस, प्रत्यक्ष कृती किंवा गुन्हा करणे. तीन, कायदा लॉ, त्या कृत्याला कायद्याने मनाई असणे. चार, शिक्षा पनिशमेंट, त्या कृत्यासाठी शिक्षा निश्चित असणे. कायदा जाणून घ्या, स्वतःचा हक्क आणि बचाव दोन्ही जपा. धन्यवाद.